खूपदा अनेकदा आपण एखादा कलर दाखवतो आणि म्हणतो की अरे बाळाला हा कलर आवडलाय वाटतं, तर बाळाला कलर अजिबात दिसत नसतात. बाळाला सगळ्यात जवळचा चेहरा असतो तो म्हणजे आईचा. त्यामुळे बाळ जेव्हा जागं असतं तेव्हा तुम्ही त्याला फेस टाईम देऊ शकता. बाळ जेव्हा आईच्या पोटामध्ये असतं तेव्हा सतत एक शांत व्हाईट नॉईज बाळाला ऐकू येत असतो. लाऊड नॉईज असेल तर बाळ एकदम दचकतं, त्याला startle reflex म्हणतात. बाळ काय बघू शकतं? तुमचं नवीन जन्मलेलं बाळ नक्की काय बघू शकतं, त्याला नक्की काय काय ऐकायला येतं आणि त्याला काय काय करता येतं, चला तर मग या व्हिडिओमध्ये बघूया. तुमचं नवीन जन्मलेलं बाळ एक गोष्ट अगदी आईच्या पोटातूनच शिकून येतं, ती म्हणजे सकिंग. अगदी तुम्ही त्याला तोंडामध्ये बोट जरी दिलं तरी ते सकिंग करायला लागतं. याचा उपयोग बाळ ब्रेस्ट फीडिंग करण्यासाठी होतो. दुसरी गोष्ट ती म्हणजे grasping, म्हणजेच त्याला प्लांटार ग्रास्प किंवा पाल्मार ग्रास्प असं म्हणतात. म्हणजे बाळाच्या हातामध्ये जर तुम्ही तुमचं बोट ठेवलं तर ते बाळ पकडतं. तुम्ही बाहुबली मूवीमध्ये तर बघितलंच असेल, तर हे अगदी नॉर्मल आहे, सगळीच बाळं असं करतात, त्यासाठी बाहुबली असण्याची गरज नाहीये. दुसरी गोष्ट प्लांटार ग्रास्प, म्हणजे बाळाच्या पायावरती जर तुम्ही तुमचं बोट ठेवलं तर बाळाच्या पायाची बोटं ही झाकली जातात, याला प्लांटार ग्रास्प म्हणतात. हे सुद्धा अगदी नॉर्मल आहे. तिसरी गोष्ट म्हणजे rooting reflex, म्हणजे बाळाच्या तोंडावरती कोणत्याही दिशेने जर तुम्ही बोट फिरवलं तर बाळाची मान त्या दिशेला होते. म्हणजे बाळाच्या ओठावरती जर तुम्ही उजव्या बाजूला स्पर्श केला तर बाळ उजव्या बाजूला बघेल, बाळाच्या डाव्या बाजूला स्पर्श केला तर बाळ लेफ्ट साईडला बघेल. हे सुद्धा बाळाला ब्रेस्ट फीडिंगला मदत होण्यासाठी असणारा रिफ्लेक्स आहे, याला rooting reflex असं म्हणतात. हे तर झाले रिफ्लेक्सेस. आता बाळ काय बघू शकतं, तर बाळाचं व्हिजन हे distant vision नसतं, म्हणजे near vision असतं. म्हणजे अगदी जवळच्या गोष्टी बाळाला दिसत असतात, अगदी आठ ते बारा इंचांवरच्याच. यामध्ये बाळाला वेगवेगळे शेप्स दिसतात, वेगवेगळे फेसेस म्हणजे चेहरे दिसू शकतात आणि तिसरी गोष्ट म्हणजे बाळाला लाईट्स दिसतात, म्हणूनच बाळ लाईटच्या दिशेने बघत असतं. परंतु बाळाला कलर अजिबात दिसत नसतात. त्यामुळे खूपदा अनेकदा आपण एखादा कलर दाखवतो आणि म्हणतो की अरे बाळाला हा कलर आवडलाय वाटतं, तर बाळाला कलर अजिबात दिसत नसतात. फक्त बाळाला लाईट दिसतो, वेगवेगळे शेप आणि फेसेस दिसतात. आणि बाळाला सगळ्यात जवळचा चेहरा असतो तो म्हणजे आईचा.
त्यामुळे बाळ जेव्हा जागं असतं तेव्हा तुम्ही त्याला फेस टाईम देऊ शकता. म्हणजे बाळाला समोर पकडून तुम्ही वेगवेगळे शांत आवाज, गाणी गाणं किंवा त्याच्यासमोर सतत दिसणं अशा प्रकारचे छोटे छोटे ॲक्टिव्हिटीज करू शकता, ज्याला फेस टाईम असं म्हणतात. म्हणजेच बाळ ऐकणं आणि बघणं याच्यासाठी तुम्ही सिंगिंग आणि फेस टाईम ह्या दोन ॲक्टिव्हिटीज अगदी न्यूबॉर्न काळापासूनही करू शकता. बाळ काय काय ऐकू शकतं? बाळ जेव्हा आईच्या पोटामध्ये असतं तेव्हा सतत एक शांत व्हाईट नॉईज ज्याला म्हणतात तसा आवाज बाळाला ऐकू येत असतो. बाळ बाहेर आईच्या पोटातून बाहेर आल्यानंतर त्याला सॉफ्ट नॉईज किंवा शांत आवाजच आवडतो. लाऊड नॉईज असेल तर बाळ एकदम दचकतं, त्याला startle reflex म्हणतात आणि हा देखील नॉर्मल आहे. त्यामुळे कधीसुद्धा बाळासोबत लाऊड नॉईज करायला नको. म्हणूनच बाळाच्या आईची आणि बाळाची खोली ही अगदी मागच्या बाजूला असते, जेणेकरून त्यांना कोणत्याही आवाजाचा डिस्टर्ब होऊ नये. याशिवाय व्हाईट नॉईजेसचा वापर करून तुम्ही बाळाला शांत करायचा किंवा झोपी घालायचा प्रयत्नही करू शकता. म्हणजेच तुम्ही बाळासाठी शांतपणे एखादं गाणं गाऊ शकता, म्हणजे जे आपण म्हणतो अंगाई गीत गाऊ शकता, ज्याच्यामुळे बाळाला शांत वाटेल. कारण हे बाळाला शांत नॉईजेस ऐकू येत असतात आणि त्याच्यामुळे बाळाला त्रास होत नसतो, तर बाळाला शांत वाटत असतं. हे झाले बाळाचे जन्मल्यानंतरचे माइलस्टोन्स. आपल्या बाळाचा असा जर्नी जसजसा पुढे होत जातो, बाळ जसजसं मोठं होत जातं तसतसं त्याला काय काय माइलस्टोन्स अचीव होतात हे आपण येणाऱ्या व्हिडिओजमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ नक्की पहा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन पेरेंट्ससोबत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.